नमस्कार मंडळी, तर मी आज आली होती भोकरदनला. तर तुम्ही बघू शकता की मी आज कोणाच्या घरी आली.
तर शीतलताई आणि सचिन दादा आज आमच्या घरी आलेले, सोनूच्या पप्पाच्या आणि मम्मीच्या घरी आमचं बाळ पाहायला.
अरे पण सोनूची मम्मी दिसत नाही आहे इथं.
हाय ना, ती बाळ आणायला गेलती. तर हे पहा आमचं बाळ.
हे बघा.
हे बघा.
आमच्या बाळाचं नाव स्वामिनी आहे. आणि आज ताई आल्या पाहायला तर ते झोपूच नाही राहिलं. त्याला वाटलं कोण मावशी आल्या.
ताई, तुम्हाला कसं वाटलं ते सांगा ना.
मला तर इतक्या दिवसाचे पाहुणेच नाही आले तर करमतच नव्हतं. आणि या ताईची लय वाट बघत होते मी, कधी येते कधी येते इतक्या लांबून. पण खरंच ताई, तुम्ही आलात, मला खरंच खूप आनंद झाला.
मला
तुम्ही राहा आता 2-4 दिवस, कसं लेकरू समासान तर मग जरसं काम होईल.
सोनूच्या मम्मी आपल्या एकाच खोलीत बेडरूम, किचन आणि हॉल आहे.
हा.
अहो तुम्ही दारी झोपायचं सोनूच बाप्पा, पण आता आपले किती शेतीचे काम पांगले, ताई आल्या तर राहीन 2-4 दिवस.
हा, दोघे मिळून जरा वावरात कामं गिमं करतील.
हा, तुम्ही दोघी मिळून आपली मक्का निंदून काढा, मी स्वामिनीला सांभाळा जाईन.
हा
नाही, आम्ही दोघ जणी व्हिडिओ काढायचो.
चालतं चालतं.
हा, तर आज
स्वामीने सर्व ऐकत आहे.
तर मित्रांनो, आम्ही आलो होतो आज भोकरदनला आणि इथं आलो होतो. मग योगेश दादाला कॉल केला, तर म्हटलं चला, म्हणजे मुलीची बघायची होती आम्हाला. स्वामिनी तिचं नाव आहे, खूप सुंदर आहे. तर यांची कॉमेडी तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, किती खतरनाक कॉमेडी असते.
नाही, कॉमेडी तुमची भारी
तर
नाही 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 नाही.
आहे. नाही, यांच्या दोघांना चॅलेंज नाही. खूप छान कॉमेडी व्हिडिओ आहे. आणि किती वर्ष झाले तुम्हाला आता सोशल मीडियावर?
आम्हाला जवळपास 9 वर्ष झाले. टिकटॉकवरती आमचे 3.5 लाख फॉलोअर्स होते.
बरोबर.
हा.
आणि आता 6 लाख आहे ना तुमचे इंस्टाला?
जवळ.
हो, 5 लाख म्हणजे 5.25 लाख होतात आता समजा.
ठीक आहे, 5-6 लाख आहे. त्याच्यानंतर फेसबुकला
3.5 लाख आहेत.
हा, आणि युट्यूबला
आणि युट्यूबला तर जस्ट 1 लाख होतीलच. आणि सिल्वर बटन आपल्याला लवकर पाहिजे, म्हणून सबस्क्राईब करायला लावा.
हा. तर मी
आणि ताई 1 लाखचं बटन झाल्यावर तुमचं नाव टाकून घ्या माझ सारखं.
बरं बरं, नक्कीच टाकून घेईन.
हा ते बटनवर आहे ना, हिनं हिचं नावचं टाकून घेतलं.
आणि मला ना तुमच्यासारखी ऍक्टिंग शिकायची आहे.
मला ऍक्टिंग नाही येतो, ओव्हर ऍक्टिंग येते मला, असं म्हणते ते.
हो ताई, एवढी पण नाही नाही, ऍक्टिंग भरपूर येते बरं तुम्हाला.
तर मग चला, आमचे लवकरच 1 लाख फॉलोअर्स सबस्क्रायबर्स होणार आहेत, तर तुम्ही सुद्धा लवकरच सबस्क्राईब करून टाका, कारण की आपले Shitalbawane 51 इन्स्टा, युट्यूब, फेसबुक कुठल्याही प्लॅटफॉर्मवरती Shitalbawane 51, कारण त्याचंच नाव द्यावं लागते ना योगेश भाऊ.
आयडीचं नाव तर सांगा. हा, आणि बरोबर. नाही ना, मग त्यांच्याच अंगात कला आहे, आपल्याला कोण ओळखतं, बरोबर आहे का
हा
आपलं काय आहे बापा.
नाही? तर त्यांना मी आग्रह केला की युट्यूबला चालू करा म्हणलं ब्लॉगिंग वगैरे की.
हा, तर आणखी सुद्धा एक व्यक्ती आपल्या आम्ही म्हणजे त्यांच्या घरी गेलेलो होतो. 2 ते 3 दिवस आम्ही जालन्याला आहे, तर त्या व्यक्तीला सुद्धा आपण भेटूया. तर हे आहेत तर तुम्ही ओळखला का यांना? कदाचित हे जास्त रील मध्ये येत नाहीत, हे सगळं काही कॅमेऱ्याच्या मागून करतात.
डायरेक्टर येतो, डायरेक्टर.
तर हे आपले आरतीताई आहेत, जालन्याची रील स्टार. तर त्यांचे सुद्धा 7 लाख फॉलोअर्स आहेत ना? तर 7 लाख फॉलोअर्स आहेत आपल्या आरतीताईचे. तर त्यांचे वडील आहेत. ठीक आहे. तर आरतीताईची पूर्ण आयडी जी आहे त्यांचे वडील हँडल करतात आणि खरोखर खूप सुंदर व्हिडिओ असतात आरतीताईचे. तर या सर्वांना भेटून खूप चांगलं वाटलं. तर
आणि येता जाता येत जा बरं का.
नक्कीच नक्की.
हा, आम्ही पण येणार आहे गजानन महाराजांचं दर्शन घ्यायला.
गजानन महाराजांच्या दर्शनाला आले की हे सगळे नक्की आपल्या घरी येतील.
तर नक्की येऊ तुमच्याकडं. तर आज खूप मजा आली. आम्ही बी आता बोर झालेलो होतो.
हा.
आता स्वामीनी 2 महिन्यात झाली काही कुठं हिंडणं नाही, फिरणं नाही, हे नाही. तर आज थोडीशी हसी मजाक झाली आणि त्यांचा स्वभाव खूप चांगला आहे. तर वेळ कसा गेला कळलाच नाही. तर असं आहे.
तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब करून ठेवा. बाय.
धन्यवाद, बाय.
बाय.
कट.